सरांना म्हणलं बा मी असा असा कास्तकार हो, पण मला पहिल्या वर्षी असं आवरेज आलं, दुसऱ्या वर्षी कमी आलं, याचं कारण काय? मी खचलो होतो. पण सरांनी मला असं मार्गदर्शन केलं की तुम्ही खचू नका, हार जीत ही चालूच राहते शेतकऱ्याची. पण मग दुसऱ्या वर्षी पुन्हा आणखीन तेवीसमध्ये सरांच्या मार्गदर्शनाखाली मी चाळीस आरमध्ये सत्तेचाळीस क्विंटलवर गेलो.
एका एकरमध्ये सत्तेचाळीस क्विंटल वाळून.
एका एकरमध्ये सत्तेचाळीस क्विंटलवर गेलो वाळून पॉलिश करून दो एका एकराचं बेणं ठेवून पॉलिश सत्तेचाळीस क्विंटल घेतली.
हां. हं. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला शेतकरी मित्र आकाश डांगे आणि आपण पाहता कृषी मंथन. तर सध्या आपण उभे आहोत रिसोड भागामध्ये मोठेगाव या ठिकाणी आणि इथले प्रगतशील शेतकरी आपल्यासोबत आहेत, ज्यांना की आपण मागच्या तीन वर्षापासून हळद पिकासाठी मार्गदर्शन हे केलेलं आहे. आणि मार्गदर्शन केल्याच्या नंतर आपण जे काही त्यांना औषध वगैरे घरपोच पाठवले, त्यांनी ते वापरले, त्याचे अनुभव किंवा त्याचे रिझल्ट पण ते सांगणारे स्वतः अनुभवातून दोन शेतकरी आपल्यासोबत आहेत आणि यांनी स्वतः त्या औषधांचा वापर केलेला आहे. आणि औषधच नसतील तर बाकी इतर काही जी माहिती लागेल ती पण आपण त्यांना फोन कॉलवर देत असतो. तर त्यांचं खूप मागच्या एक वर्षापासून म्हणणं होतं की सर तुम्ही आमच्या प्लॉटला व्हिजिट द्या, व्हिजिट द्या. तर यावर्षी त्यांची इच्छा पूर्ण केलेली आहे, त्यांच्या प्लॉटवरती आपण आलेलो आहेत. सर्वप्रथम त्यांचा पूर्ण परिचय आपण घेऊ आणि त्यांच्या प्लॉटविषयी सगळी माहिती या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तुम्ही जर हळद उत्पादक शेतकरी असाल तर व्हिडिओ संपूर्ण बघा. तर सर तुमचं संपूर्ण सर्वप्रथम नाव सांगा एकदा.
नमस्कार, मी गजानन रामराव देशमुख, राहणार मोठेगाव, तालुका रिसोड, जिल्हा वाशिम.
आता हे जे तुमचं क्षेत्र आहे, किती एकर हळदीचं क्षेत्र आहे?
हे दोन एकर ऐंशी आर,
ऐंशी आर. आता किती वर्ष झाली तुम्ही हळदीची लागवड करताय जवळ?
पाच वर्ष झालो, हे पाच वर्ष.
पाच वर्ष. पहिल्या वर्षी तुम्हाला हळद किती झाली?
पहिल्या वर्षी झाली अठ्ठावीस क्विंटल चाळीस आरमध्ये.
हां, बर
त्याच्यानंतर दुसऱ्या वर्षी त्याच चाळीस आरमध्ये फक्त दहा क्विंटल झाली दोन हजार बावीसमध्ये.
बर. त्याचं काय कारण होतं दा? हां,
ते काय झालं, आमचं नियोजन हुकलं किंवा कुठेतरी आमचं गणित हुकलं.
म्हणजे तुम्ही उन्हाळ्यात लागवड केली होती.
लवकर हां लवकर उन्हाळ्यात लावली आणि आमच्याजवळ पाणी कमी असल्यामुळं, पाणी अपुरं असल्यामुळं पावसाळा लांबला आणि ती सडलं, बेणं सडलं आमचं, उगवणशक्ती कमी झाली, त्याच्यामुळं ॲव्हरेज कमी आलं.
हां,
पण मग मी खचून गेलो. पण यूट्यूबवर हे ते पाहून सराशी संपर्क साधला, यूट्यूबवर संपर्क साधला. की सरांना म्हणलं बा मी असा असा कास्तकार हो, पण मला पहिल्या वर्षी असं ॲव्हरेज आलं, दुसऱ्या वर्षी कमी आलं, याचं कारण काय? मी खचलो होतो. पण सरांनी मला असं मार्गदर्शन केलं की तुम्ही खचू नका, हार जीत ही चालूच राहते शेतकऱ्याची. पण मग दुसऱ्या वर्षी पुन्हा आणखीन तेवीसमध्ये सरांच्या मार्गदर्शनाखाली मी चाळीस आरमध्ये सत्तेचाळीस क्विंटलवर गेलो.
एका एकरमध्ये सत्तेचाळीस क्विंटल वाळून.
एका एकरमध्ये सत्तेचाळीस क्विंटलवर गेलो वाळून पॉलिश करून दो एका एकराचं बेणं ठेवून पॉलिश सत्तेचाळीस क्विंटल घेतली.
हां, हं,
म्हणजे मी स्वतः आडू अठ्ठावीस घेतली, मधात खचलो एक वर्ष, सरांच्या मार्गदर्शनामुळं एकोणचाळीसवर गेलो.
हं, हं,
त्याच्यानंतर सर आता सतत सराच्या मार्गदर्शनाखालीच हो मी, आणि ते सांगतील तसं ते प्रोडक्ट वापरायचं, त्या पद्धतीनं आपलं नियोजन ठेवायचं.
म्हणजे पहिल्या वर्षी तुम्ही जेव्हा अठ्ठावीस क्विंटल घेतली, नंतर दुसऱ्या वर्षी उन्हाळ्यात कडक उन्हाळ्यात लागवड केली, पाव पाणी नव्हतं त्यांच्याकडं, पावसाळा लांबला, त्यामुळं त्यांना दहाच क्विंटल एका एकरमध्ये झाली.
हो,
ते खचले, नंतर ते आपल्या मार्गदर्शनाखाली आले आणि नंतर त्यांनी एकोणचाळीस क्विंटल पहिल्या वर्षी घेतली, दुसऱ्या वर्षी सत्तेचाळीस झाली आणि आता हे तिसरं वर्ष जे आहे ते आपण त्यांना हळद पिकासाठी हळद स्पेशल जे आपलं जम्बो प्लस आहे, हळद स्पेशल स्टंप एक्सपर्ट आहे, तर ते त्यांना दिले.
एकूण हां सत्तेचाळीस घेतली, हे तिसरं वर्ष.
आता या वर्षीचा प्लॉट आता आहे, आपण शेवटच्या टप्प्यामध्ये यांच्या प्लॉटमध्ये उभं आहोत. डिसेंबर महिना चालू आहे. एकदम जमीन जर मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न केला तर जमीन पाहिलं तर हा प्लॉट बघून कोणाचाही अक्षरशः आपल्या डोळ्यांवर विश्वास बसणार नाही, काय बसेल, कारण सध्या हळद लागवडीसाठी खूप शेतकरी चांगल्या चांगल्या जमिनीचा वापर करतात.
बरं बरं बरं
आता ही जमीन एक वेळ तुम्ही जवळ येऊन कॅमेरामॅनला मी विनंती करेन की एक वेळ दाखवा ही जमीन.
जमीन म्हणजे मुरुमच आहे, मुरुमच आहे.
ही जमीन हे बघा, हिच्यामध्ये सगळी तुम्हाला हे खडे पाहायला मिळतील. ही जमीन पूर्ण म्हणजे हिच्यात माती लावण्याची पण चान्सेस नाही. आणि हळद तुम्ही आता माझ्या मागे या, तुम्हाला मी हळद दाखवतो, या तुम्ही पण या. हे बघा, ही हळद या क्वालिटीमध्ये ही हळद आहे. आणि आता पण सध्या पाणी नाही आहे तुमच्याकडं.
नाही, पाणी सध्या पण कमी पडून राहिलं आम्हाला.
पाणी म्हणजे आता किती तास मोटर चालते? तुम्ही म्हणते की विहिरीमध्ये आठ दिवस झाले पाणी जमा केले,
आता चोवीस घंट्याला आमच्याजवळ फक्त अडीच तासाचं पाणी, पाचच्या पंपाचं अडीच तासाचं पाणी चोवीस घंट्यात.
पाचच्या पंपाचं अडीच तास पाणी चालतंय आणि त्याला बाकी इतर क्षेत्र पण भिजवावं लागतं.
बाकी दुसरं बी क्षेत्र आहे ना, ते बी भिजवा लागते.
हां, म्हणजे इथं पाणी नाही जास्त आता त्या मानानं, पाण्याची अडचण आहे.
नाही, सध्या पाण्याची अडचण यायला लागली.
पण तुम्ही जमिनी आतमध्ये या एकदा, हे बघा पूर्ण जमीन बघा, हे बघा पूर्ण जमीन पहा इथली, हे खडे पहा, हे पूर्ण म्हणजे आपण निखळ खडकाळ जमिनीमध्ये लागवड केल्यावर आणि पूर्ण हे बघा हे खडे. आणि इथला जो हा पेंदा आहे हा पहा बघा, इथला जो फुटवा पण आहे हा पण या पेंद्याबरोबर मेन मात्रकंदाबरोबर आणि झालाय.
हां, मात्र कंदा बरोबर आहे.
आता हे बघा याची साईज, याची जर शेंगांची साईज जरी आपल्याला दाखवायचं काम पडत, मी एक उपटूक आहे.
उपटा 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 सर, पण आम्हाला माहिती झाली पाहिजे ना उपटायची.
हा हे बघा, आता आपण यातला एक
उपटल्या पण जाणार नाही सर या जमिनीत, पुरा दगड येते.
हा हे उपटायला पण अवघड जातंय कारण याच्यामध्ये खूप सारे दगड आहेत.
पाणी कमी पडल्यामुळे अडचणी सर फक्त.
हा आता हा माल पहा, याच्या खाली जमिनीमध्ये पण माल आहे, इथं दाखवून घ्या पुन्हा.
तर खाली
हे बघा, हे खाली माल पूर्ण, हे बघा पूर्ण माल सगळा जमिनीमध्ये राहिलाय.
जमिनीत लय माल राहिला, पन्नास टक्के जमिनीत माल राहिला सर.
पन्नास टक्क्याला वरती जास्त जमिनीत माल आहे, पण क्वालिटी पहा, पहा पूर्ण
हो, जास्त माल आहे. सत्तरच्या पुढे जाईल सर यावर्षी, सत्तर ऐंशीपर्यंत जाऊ शकते.
सत्तर म्हणजे दोन एकर क्षेत्रामध्ये ऐंशी क्विंटल वाळून म्हणतोय मी.
हो, दोन एकर ऐंशी आरमध्ये वाळून पॉलिश करून दोन एकराचा बेणं ठेवून पॉलिश करून ऐंशी क्विंटल दोन एकरात व्हायलाच पाहिजेत आणि होतेच.
हे बघा आता हे हे जम्बोचे रिझल्ट आहेत.
हे जम्बोचे रिझल्ट
बरं, जम्बो तुम्ही वापरल्याच्या नंतर तुम्हाला काय अनुभव आला एकदम तुमच्या शब्दात जे तुम्हाला रिअल अनुभव आला?
आहे. भरपूर भरपूर अनुभव आले सर.
हां
कारण की फुटव्याची साईज, मात्रकंदाची साईज आणि हे बाळ फुटवे तर हे मात्रकंदाची बरोबर कर करा लागले सर.
हां हम्म फोटो आपण समजा मेन कंदाची बरोबरी करायला.
हां हो, उंचीले पहा तुम्ही, मात्रकंदाची बरोबर आहे त्याच्यात.
हो ना हो ना हाईट लेवल तर हाईट तर संपूर्ण तिकडे पुढे जाणं म्हणजे शक्य नाही, खूप वाढ झालेली आहे.
हो, हळदीचा बुंदा म्हणजे बुंदाची.
आणि हा मजबूती आणि क्वालिटी इथं मेन म्हणजे मालावर बघा.
हां, तरी त्याचा माल पूर्ण आला नाही सर, म्हणजे हां अर्ध्याच्या वर माल खाली राहिला त्याचा.
हां नाही खाली अर्धा माल त्याच्यामध्ये जमिनीमध्येच आहे ना. हो ना हो.
कारण पाणी कमी आहे आम्हाला, पाणी कमी असल्यामुळं जमीन अशी उपटले जात नाही ते.
आणि जमीन अशी आहे. काय सांगचाल शेतकरी मित्राला की हे जे औषध तुम्ही वापरले याचे रिझल्ट?
माझं तर म्हणणं असं आहे सर, हे जो औषध वापरल तो कमीत कमी जो वीसवाला पस्तीसवर जाणार,
हम्म हम्म हम्म
असे रिझल्ट आहेत त्याचे.
आता हे स्वतः शेतकऱ्याचे बोल आहेत, आम्ही सांगून काही हे नाही की बाकी जे शेतकरी ज्यांनी कोणी वापरले नसतील हळदीसाठी हळद स्पेशल जम्बो प्लस असेल, स्टंप प्लस असेल.
आणि मी जे हे आवरेज घ्यायला लागलो सर फक्त तुमच्या मार्गदर्शनामुळं, कारण की मी खचलो होतो, अठ्ठावीसहून दहावर आलो, पुरेपूर खचलो होतो.
हम्म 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 हां हां
पण तुम्ही मला असा दिरसवा दिला की तुम्ही हपकू नका, हारजीत चालूच राहते, पण तुम्ही एक वेळेस आपलं वापरून पहा.
हो ना हो ना.
तर सतत तिसरं वर्ष आहे सर मी तुमच्या मार्गदर्शनाने असं काही ॲव्हरेज घ्यायला लागलो की रेकॉर्ड ब्रेक लागलो.
हम्म
मी एक अल्पभूधारक शेतकरी असून माझी शेती म्हणजे अशी निरा मुरमाड शेती, पाणी कमी आहे माझ्याजवळ, चोवीस तासात दोन तासाचा वर पाचचा पंप चालत नाही माझ्याजवळ. आज बी एखादं उपटायला टाईम कमी लागल्यासारखी जमिनीत बोलच नाही.
नाही ओल नाही ना, जास्त ओलच नाही
लोक पाणी तोडतात काळ्याच्या टायमाला येते, तशी कंडिशन आहे, तशी कंडिशन आहे.
सध्याची कंडिशन आहे. आणि आत्ताचा हा माल आहे अजून जवळपास डिसेंबर चालू लागला आहे, आज जवळपास चार तारीख आहे आणि डिसेंबर चालू आहे अजून जानेवारीपर्यंत, कारण वीस जूनची लागवड आहे ही.
हां, वीस वीस बावीस जूनची लागवड आहे,
वीस तारखेची जूनमध्ये वीस बावीस जूनची लागवड आहे आणि वीस बावीस जूनची लागवड म्हटलं की सरासरी आपल्याला जानेवारीच्या शेवटच्या टप्प्यापर्यंत पाणी द्यावं लागतं आणि शेवटच्या टप्प्यापर्यंत पाणी द्यायला पण पाणी शिल्लक राहील का नाही यात
पाणी द्यावं लागतं, पण शिल्लक नाही. आणि पंधरा जानेवारीपर्यंत पाणी पुरेल याची गॅरंटी नाही सर.
गॅरंटी नाही, पण सध्या मालाची कंडिशन अशी आहे. मग तुम्ही विचार करा की या आपण जे औषधं शेतकऱ्यांना घरपोच देतोय, आपल्याकडे शंभरहून अधिक प्रोडक्ट आपण शेतकऱ्यांना घरपोच देतोय, त्याची क्वालिटी काय आहे? मी तर म्हणेन ज्या शेतकऱ्यांकडं जास्त क्षेत्र असेल त्यांनी एक एकरवर करून पाहायला काय हरकत आहे?
अवश्य करावं सर, एक एकर नाही, जेवढं क्षेत्र असलं तेवढं करा.
हां असं का? नाही, हे शेतकऱ्याचे बोल.
कारण की मी जो पा जेव्हापासून तुमच्या संपर्कात आलो तेव्हापासून मी दुसरं सोडतच नाही ना काही.
हम्म हां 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 ते त्यामुळे ही मालाची क्वालिटी अशी बनलेली आहे.
हां,
आणि
नाही तर मी तर असं ठरवलं होतं तुमच्या संपर्कात नसतो आलो सर तर हळद बंद करायची आपल्याला. असं जर आठ आणि दहाचा आवरेज भेटायला लागला तर हळद पेराय काय पुरा लागली.
नाही आठ आणि दहाचा ॲव्हरेज म्हणल्यावर त्याला खर्च, त्याचं बियाणं, त्याचे
हां
खर्च राहते भर भरपूर
हो ना.
हां हां
खर्च आहे त्याचा.
आता तुम्ही पण तुमच्या शेतावर वापरले, तुम्हाला काय रिझल्ट वाटले पहिले स्टार्ट?
हो, रिझल्ट चांगला आहे. फक्त आमच्या यावर्षी ते पाण्याच्या सड लागल्याच्यामुळे आम्ही जराशी हे झालो.
सध्या जर आपण परिस्थिती या दोन हजार पंचवीसचा जर महाराष्ट्राचा विचार करायला गेलं तर पावसानं अति केलं कहर.
आत्ती
हो हो अति
वसमत
आत्ती कर झालं
झालं.
भागातले काही जे प्लॉट असतील काही असतील तर त्यांना शेतकऱ्याला शेतात काढायला जायची पण गरज नाही. तुमच्या रिसोडमध्ये पण भरपूर पाऊस
नाही नाही
हो,
झाला, तर रिसोडमध्ये पाऊस झाला तर काही काही शेतकऱ्याच्या हळदी वाहून गेले.
हो, भरपूर पाऊस झाला सर.
आम्हाला असे कॉल होते की सर आमची हळद सगळीच वाहून गेली.
नाही, वाहून गेले, नदीकडचे चकच गेले आहे.
आणि याचा दुसरा एक अनुभव असा आला सर मला की ज्या वेळेस आपण पॉलिश करून मार्केटमध्ये माल नेतो त्यावेळेस आपल्या गंजाजवळ दहा कास्तकार पाहायला येतात.
हम्म हम्म हां,
हे एक विशेष आहे. अशी काही शायनिंग येते स्टम आणि या एक्स स्टम एक्सपर्ट आणि जम्बोमुळं की मालावरली पॉलिश पॉलिश आणि शायनिंग बाजूचा गंज गंजापेक्षा आपला गंज कमीत कमी पाचशे रुपयाने उंचा ऐकाव.
जम्बोचं. हम्म. हम्म. जास्त विका.
हा, ज्या दिवशी मी मी मागच्या वर्षीची हळद विकली त्या दिवशी रिसोड मार्केटमध्ये कमीत कमी तीन ते चार हजार रुपये क्विंटलचे तीन ते चार हजार पोत्याची आवक असताना तीन नंबरवर माझा गंज विकला.
हां. हम्म. वा वा वा, म्हणजे शायनिंग पण तुमच्या विचारानं.
शायनिंग बी तशीच आहे मालाची.
हां, आणि तुम्ही एक अनुभव सांगितला की मागच्या वर्षी तुमची हळद म्हणजे सगळ्याच्या हळदी पडल्याच्या नंतर पडली, पाणी लवकर तोडून.
नंतर पंधरा ते वीस दिवस शिल्लक येते, पाणी लवकर तोडून मी
हां, म्हणजे कारण याच्यामध्ये जी रग आहे, जी ताकद आहे, याचा जो पेंदा मजबूत झालेला आहे, त्यामुळं हळद पंधरा वीस दिवसांना लेट पडली.
लेट लेट पडते.
असे भरपूर शेतकऱ्यांचे चांगले चांगले अनुभव आहेत. आणि हे माल क्वालिटी म्हणजे
आणि जेवढी ताकद राहील मातृकुंदात, जेवढा लेट बसल तेवढा ते रस ओढून घेते, क्वा मालाची क्वालिटी वाढवते, साईज वाढवते, वजन करते आणि कांडी फुगते.
हो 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 हो. आता सरासरी जरी म्हटलं तर एका झाडाचं ॲव्हरेज वजन आता तरी कमीत कमी दोन किलोच्या पर्यंत वजन कच्चं जास्त असेल, पण कदाचित दोन किलोपर्यंत या मालाचं वजन.
दोनच्या पुढेच. हो, दोनच्या पुढं.
आता हे माल बघा, खाली अर्धा माल जमिनीमध्येच आहे, कारण जमीनच कडक झालेली आहे. तर दोन किलोपर्यंत कच्च्या मालाचं वजन इथं असेल. आणि अजून हा माल पोचण्यासाठी जवळपास साठ दिवस आता आपल्याकडे बाकी आहेत. अजून साठ दिवसाच्या नंतर हा माल पूर्ण पक्व होईल आणि नंतर तुम्ही म्हणजे जवळपास मार्चमध्ये याची काढणी करसाल.
हो हो, मार्च
तर अशा पद्धतीचं होतं. जे शेतकरी कोणी नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि हे रिसोर्स शेतकरी आहेत, तुम्ही आम्हाला म्हणजे तू बोलवलं तितक्या मोठेपणानं की या सर तुम्ही तुमचे पाय आमच्या शेताला लागू द्या, ही आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे.
नाही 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 सर, मी आज जे उभा हो या या हे पीक मी जे सोडलं नाही हे फक्त तुमच्या मार्गदर्शनामुळे सोडलं नाही, नाही तर मी खचलो होतो.
हम्म. हो
मी हळद लावायचं बंद केलं होतं जर असा जर आवरेज घ्यायचं म्हणलं तर.
हो ना. आता तुम्ही जे वापरलं होतं तर तुमच्या याच्यात यावर्षी सडचं प्रमाण जास्त झालं.
सडचं प्रमाण जास्त झालं आमच्या ह्याच्यात.
हा, आता मागच्या वर्षी पहिले तुमचे ॲव्हरेज काय होते?
ॲव्हरेज आमचं पस्तीसच्या पस पस्तीस लोक चाललो आम्ही.
एका एकरमध्ये पस्तीस क्विंटल तुम्हाला वाळून
हो, पस्तीस वाळून वाळून
वळून पॉलिश करून दोन
वळून सगळी पॉलिश करून
पॉलिश करून पॉलिश दोन
एकराचं बेणं ठेवून.
दोन एकर दोन एकरचं बेणं ठेवून, ही शोकांतिका नाही आहे, हे रिअल शेतकरी सांगतायत, आम्ही सांगत नाहीये.
एकराचा बेनट होऊन पस्तीस पस्तीस.
रिअल की दोन एकरचं बेणं ठेवून एका एकरमध्ये पस्तीस क्विंटल हळद. तुमचा एकदा परिचय द्या.
माझं नाव मनोज विनोदराव तायडे, राहणार मोठेगाव, तालुका रिसोड, जिल्हा वाशिम.
हां, आणि तुम्ही तुमचे जे रिझल्ट आहेत ते तुम्ही सांगा.
जे यायला सांगितले हेच अशीच रिझल्ट आहेत आमच्या यायला बी.
हां हां हां
फक्त आमची या यावर्षी काही सड लागली त्याच्यामुळे जराशी हळद कमजोर राहिली.
हां हां कमजोर झाली तर सडसाठी पण आपल्याकडे कार्गोसिल नावाचं प्रोडक्ट असतं, जे की तुम्हाला वापरायचं असेल तर तुम्ही वापरू शकता.
हां हां.
एक एकरसाठी दोन लिटर वापरायचं असतं. कोणाला शेतकऱ्यांना हे औषधं घरपोच मागवायचे असतील, खाली नंबर देतोय, त्या नंबरवर तुम्ही फोन करून घरपोच मागवू सुद्धा शकता. आणि ज्या शेतकऱ्यांना असं मागवण्याचीच हे नाही आहे, काही शेतकऱ्यांना काही जे औषधं असतात जे आम्ही सांगतो की तुमच्या दुकानावर भेटतात, तिथून ते तुम्ही आणून सोडायचे, किंवा खताचं नियोजन काय करायचं, खत कोणतं टाकलं पाहिजे, करपा आल्यावर काय केलं पाहिजे, तर अशी संपूर्ण माहितीसुद्धा आपण त्यामुळे देत असतो. त्यामुळे जर कोणी शेतकरी नवीन असतील तर त्यांनी आमच्यासोबत जोडू शकता. अशा पद्धतीनं सरांनी तुमचा तुम्ही आम्हाला वेळ दिला त्याबद्दल खरंच तुमचं मनापासून खूप खूप आभार.
नाही सर, धन्यवाद. मीच तुमचे मानतो की मी याच्यामध्ये उभा होतो, तुमच्याचमुळे उभा.
हां.